युनायटेड करंडक अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत आज चुरशीनं सामने झाले. दिल्लीच्या सुदेवा एफ सी संघावर केरळच्या मुठूत फुटबॉल अकादमीनं सलग दुसरा विजय नोंदवत दमदार मुसंडी मारली. गोव्याचा बिदेश इलेव्हन आणि मंगळूरच्या एनोपोया विद्यापीठानं प्रतिस्पर्ध्यांना हरवून स्पर्धेतील आव्हान कायम राखलं. सोलापूर स्थानिक युनायटेडला सलग दुसऱ्या पराभवाला सामोरं जावं लागलंय. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं एम आर हायस्कूलच्या मैदानावर गेले तीन दिवस अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. अटीतटीच्या सामन्यात मंगळूरनं गोव्याच्या स्पोर्टिंगला दोन शून्य अशी मात देत स्पर्धेतील आव्हान कायम राखलं. पूर्वार्धात दोन्ही संघांनी वेगवान खेळ करूनही शेवटच्या क्षणी चेंडूवरील ताबा घालवल्यानं गोल कोंडी फुटू शकली नाही. पण उपांत्य फेरीसाठी विजय अत्यावश्यक असल्यानं उत्तरार्धात मंगळूरनं अधिक आक्रमक खेळ करत स्पोर्टिंगला जेरीला आणलं. जादा वेळेत सबीमनं उत्कृष्ट मैदानी गोल करत संघाचा दोन शून्य असा विजय निश्चित केला. गोव्याच्या रियाज मोहम्मद, शानियल लुकास, अँथोनी डिसिल्वा यांनी चांगली लढत दिली. यजमान गडहिंग्लज युनायटेडला केरळनं दोन एक असं नमून आगेकूच कायम ठेवली. पण स्थानिक युनायटेडच्या खेळाडूंनी उत्तरार्धात झुंजार खेळ करून केरळला घाईला आणलं. सुदेवा दिल्लीनं जळगावच्या जैन इरिगेशनवर तीन एक अशी मात करून वर्चस्व राखलं. गोव्याच्या बिदेश इलेव्हननं सोलापूरच्या एस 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 आय अकादमीचा दोन शून्य असा पराभव करून स्पर्धेतील पहिला विजय नोंदवला. बिदेशच्या पंकज शिंदेनं पूर्वार्धात तर पंकज नाईकनं सुरेख फ्री किकवर उत्तरार्धात दुसरा गोल करून संघाच्या विजयात मोलाचा वाटा उचलला.